मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट बघूया.
त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा, ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात, तो आराखडा प्रशासनाने तयार केला. त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे. सन्माननीय दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते. सिंहस्थ KUMBHMELA च्या निमित्ताने Nashik चा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो आहोत. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील. याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल, आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत, म्हणजे कुशावर्त एक आहेच पण अजून काही कुंड आहेत, या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन, तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि ASIच्या मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही, पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं, यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे, त्यामुळे या ठिकाणी नॅचरल ट्रेल्स तयार करायच्या अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मी प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्यांनी पुढच्या तयारीला लागावं. लवकरच आम्ही हा प्रस्ताव हाय पॉवर कमिटी आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कमिटीकडे नेऊ आणि त्याला मान्यता देऊ. Nashik मधली देखील जी कामं आहेत त्यालाही आम्ही मान्यता दिलेली आहे. जवळपास मला असं वाटतं 15 पूल, किती पूल आहेत? 11 पूल आपण त्या ठिकाणी बांधतो आहोत. रस्त्याचं एक मोठं जाळं आपण तयार करतो आहोत. आपला जो काही ज्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं साधुग्राम तयार होतं ती सगळी जागा आपण ॲक्वायर करतो आहोत, त्याचाही विकास आपण करतो आहोत. घाटांमध्ये नवीन सोयी सुविधा करतो आहोत आणि काही घाट देखील वाढवतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी STPचं जाळं तयार करून पाणी शुद्ध राहिलं पाहिजे या दृष्टीनं एक आराखडा तयार केलाय आणि कुठल्याही परिस्थितीत सिंहस्थाच्या आधी त्याचं काम पूर्ण करायचं असं एक ॲम्बिशियस अशा प्रकारचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या कामाला निधी लागणार आहे, पण आम्ही राज्य सरकार म्हणून मी असेल, आमचे शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आम्ही तिघांनी हा निर्णय घेतला आहे की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही, त्यामुळे त्याला आवश्यक तो सगळा निधी हा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
भाऊ, सगळ्यात वॉर फुटिंगवर एक विषय जो येतोय तो म्हणजे गोदावरीच्या प्रदूषणाचा, कारण शहरातलं सिवेजचं जे पाणी आहे ते थेट गोदावरीत जात आहे. त्या अनुषंगानं खूप महत्वाचा विषय आहे.
म्हणूनच सगळ्यात पहिल्यांदा तेच काम हातामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये RFQ already झालेला आहे, आता त्याचा RFP प्रकाशित होतोय आणि कुठल्याही परिस्थितीत पुढच्या महिन्यात हे काम सुरूच झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, ज्याच्यामुळे मध्ये केवळ आपण जे पाणी कॅप्चर करतोय तेच नाही तर 24 नाल्यांचं पाणी देखील कॅप्चर करून तेही STP पर्यंत नेण्याचा प्लॅन आपण तयार केलेला आहे. त्यामुळे एकूणच एक समग्र अशा प्रकारचा प्लॅन आपण तयार केलेला आहे. जवळपास त्यालाच आपल्याला 1000-1200 कोटी रुपये लागणार आहे.
त्र्यंबकच्या साधू महंतांनी मागणी केली की उत्तर प्रदेशप्रमाणे तुम्हीच पूर्ण जबाबदारी घ्या KUMBHMELA ची.
माझी जबाबदारी आहेच, मुख्यमंत्र्याची जबाबदारी असतेच, पण आपण आता उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या KUMBHMELA चा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं, त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो.
आपण त्र्यंबकेश्वरला गेलात, कुशवर्ताची पाहणी केली, तिथलं पाणी बघून आपणही जरा खेद व्यक्त केला. काय सुधारणा करणं अपेक्षित आहे?
त्या संदर्भात मागच्याच काळामध्ये मी काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी प्रोव्हायडर्सला पाठवलं होतं, त्यांनी आम्हाला सोल्युशन दिलेलं आहे आणि जे काही सोल्युशन त्यांनी दिलं आहे त्याच्यावर आम्ही आता लगेच निर्णय करतो आहोत. त्यांचा असा दावा आहे की ते पाणी स्वच्छ करू शकतात, त्यामुळे ते सोल्युशन जे त्यातलं बेस्ट असेल, एक्सपर्ट सांगतील, ते आम्ही सोल्युशन स्वीकारून तात्काळ त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
साधू महंतांची अशी मागणी आहे की Nashik KUMBHMELA न म्हणता Nashik त्र्यंबकेश्वर असा त्याला.
नाही, ते खरं आहे, योग्य आहे ते, कारण त्र्यंबकेश्वर आणि Nashik दोन्ही ठिकाणी हा KUMBHMELA होतो. आपण Nashik याकरता म्हणतो की Nashik लोकांना अधिक माहिती आहे, पण त्र्यंबकेश्वरचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. Nashik चंही आहे पण त्र्यंबकेश्वरचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे. म्हणून आपल्या संपूर्ण आध्यात्मिक व्यवस्थेमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्जा फार वरचा आहे आणि म्हणून जरूर त्याला जी काही त्यांनी मागणी केली आहे ती आम्ही मान्य करू.
किती कोटी लोकांचा आपण यावेळेस अंदाज धरला? कारण
आज तो अंदाज आपल्याला करता येत नाही, कारण आता प्रयागराजला जेव्हा आम्ही आमची टीम पाठवली होती त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी वाढीव अंदाज पकडला होता, त्याच्याही 3 पट लोक आले. त्यामुळे आता एकदा थोडा सगळ्या गोष्टींची तयारी झाल्यानंतर त्याचा अंदाज आपण निश्चितपणे घेऊ.
प्राधिकरणात कोणाचा समावेश आहे मग? कुठल्या कुठल्या साधू महंत पण अग्रणी.
ते आता तुम्हाला ते सांगू नाही, प्राधिकरण तिथल्याही प्राधिकरणात साधू महंत नाही आहे. हे अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्राधिकरण आहे. कारण तुम्ही जर प्रोफेशनली KUMBHMELA मॅनेज केला नाही आणि जर दुप्पट तिप्पट गर्दी आली तर इथे अडचणी होऊ शकतात. त्यामुळे हे प्राधिकरण हे मॅनेजमेंटचं प्राधिकरण आहे, हे अध्यात्माचं नाही आहे. अध्यात्माची बाजू हे साधू संत सांभाळतील, पण प्रशासनाची बाजू, मॅनेजमेंटची बाजू, व्यवस्थापनाची बाजू आणि व्यवस्थेची बाजू हे मेळा प्राधिकरण सांभाळेल.
हिंदी में
साहेब, गोदावरीचं.
आज मैं सबसे पहले भारत सरकार का आभार व्यक्त करता हूं कि भारत सरकार ने महाराष्ट्र सरकार की जो मांग थी प्याज के ऊपर जो 20% एक्सपोर्ट ड्यूटी लगाई थी उसको कल ही भारत सरकार ने वापस लिया है. इसके कारण हमारे प्याज के जो किसान हैं उनको उसका बहुत फायदा होगा, इसलिए मैं केंद्र सरकार का बहुत आभार व्यक्त करता हूं. हम सभी लोग जानते हैं कि 2027 में महाराष्ट्र के Nashik और त्र्यंबकेश्वर में सिंहस्थ महाकुंभ का आयोजन होगा. इस आयोजन की दृष्टि से हम लोग लगातार बैठकें कर रहे हैं. Nashik में क्या करने की आवश्यकता है इसका एक मास्टर प्लान हमने तैयार किया था, जिसको हमने पिछले ही समय मान्यता दी है. उसके काम भी हम चालू कर रहे हैं, जिसमें बड़े पैमाने पर यहाँ पर पानी साफ हो इस दृष्टि से एसटीपी की व्यवस्था हो, रास्तों की व्यवस्था हो, ब्रिजेस की व्यवस्था हो, साधुग्राम की जो जगह है उसको अधिग्रहित करके वहां पर सारी व्यवस्थाएं खड़ी करनी हो, ये सारी व्यवस्थाएं हम लोग कर रहे हैं. साथ साथ त्र्यंबकेश्वर में भी, क्योंकि हम जानते हैं त्र्यंबकेश्वर ये हमारा एक बहुत महत्वपूर्ण ज्योतिर्लिंग है और ज्योतिर्लिंगों में भी इसकी जो इसका स्थान है वो बहुत ऊंचा माना जाता है, इसलिए त्र्यंबकेश्वर के विकास का भी हम लोगों ने प्रावधान किया है. एक 1100 करोड़ रुपए का इसका प्लान हमने तैयार किया है, जिसमें वहां के अलग अलग कुंडों का भी विकास होगा, वहां पर नदी का भी विकास होगा, वहां पर बाकी भी लोग दर्शन के लिए आते हैं तो उसके लिए सारी व्यवस्थाएं हम लोग खड़ी करेंगे और हर प्रकार की व्यवस्थाओं को वहां पर कायम करने का निर्णय हमने लिया हुआ है. और इस काम को हम लोग दो हिस्सों में बांटेंगे, एक जो 2027 तक हमको कंप्लीट करना है और दूसरा हिस्सा 2028-29 तक कंप्लीट होगा. तो इस दृष्टि से ये सारे प्लान्स को हमने तैयार किया है. हम लोग ये मानते हैं कि जिस प्रकार से प्रयागराज में जो प्लानिंग हुआ था उससे ज्यादा लोग वहां पर आए, वैसे ही अपेक्षित है कि यहाँ पर भी ज्यादा लोग आएंगे. इसलिए हम लोगों ने अब यहाँ पर मेला प्राधिकरण का कानून बनाने का तय किया है. वो कानून जल्दी हम लोग अगर संभव होगा तो इसी असेंबली में हम लोग उसको लाना चाह रहे हैं या फिर उसके बाद हम लोग उसको करेंगे, ताकि प्रशासन की दृष्टि से सारे अधिकार मेला प्राधिकरण को हो और मेला प्राधिकरण इस कुंभ मेले को ठीक से आयोजित कर पाए.
सिंहस्थ KUMBHMELA च्या दृष्टीनं फडणवीसांचा हा दौरा विशेषतः NASHIK मध्ये होता. एकंदरीत अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी आता KUMBHMELA च्या तयारीला लागा असे आदेश दिलेत. ज्या ज्या ठिकाणांची पाहणी त्यांना करायची होती तिथे सगळीकडे ते जाऊन आले. ज्या कुठल्या गोष्टीत त्यांना कमतरता वाटली त्याबाबतच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत अधिकाऱ्यांना, संबंधित गोष्टी दुरुस्त करण्यासाठीच्या, असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय. गोदावरी नदीचं पाणी हे शुद्धीकरणाचं काम सुद्धा लवकरच केलं जाईल असं देखील म्हटलंय. आणि एकंदरीत KUMBHMELA च्या तयारीचं काम हे पुढच्या महिन्यापासून सुरू होणार असल्याची माहिती सुद्धा फडणवीसांनी दिली आहे.